महाराष्ट्र शासनानं जे अन्यायकारक माथाडी मंडळ नियुक्त केलाय, त्याचा जो अध्यादेश काढलाय, त्या अध्यादेशाचा आणि सरकारचा आपण निषेध करतोय आणि त्या आदेशाची होळी करतोय. सरकारच्या नावानं ऐका, इकडे असा अध्यादेश काढणाऱ्या सरकारचा,
रद्द करा, रद्द करा. अरे मागणी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. सांगली जिल्हा हमाल पंचायतीचा.
अन्यायकारक माथाडी मंडळ, अन्यायकारक माथाडी मंडळ, अन्यायकारक माथाडी मंडळ. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्र शासनाचे कामगार उद्योग ऊर्जा विभागानं स्थानिक माथाडी मंडळ, जिल्ह्याची माथाडी मंडळ गठीत करण्याचं कामकाज चालू केलेलं आहे. त्याचाच एक भाग सांगली जिल्हा माथाडी मंडळाच्या ह्याच्यावर त्रिसदस्यीय मंडळ नियुक्त केलेलं आहे. ते अन्यायकारक सदस्यांची नियुक्ती केलेली आहे. त्यामध्ये खऱ्या माथाडी कामगारांना न्याय न देता बोगस माथाडी कामगारांची नियुक्ती केलेली आहे. आणि इथं गेली 65 वर्ष काम करणाऱ्या हमाल पंचायत किंवा इथल्या स्थानिक माथाडी मंडळाच्या नोंदणीकृत हमालांना हमालांची मालक किंवा कामगार प्रतिनिधी म्हणून नियुक्त न करता बाहेरच्या मुंबईच्या लोकांची नियुक्ती या ठिकाणी केली. त्याचा आज निषेध करण्यासाठी आम्ही हमाल भवन ते वसंतदादा मार्केट यार्डातील माथाडी मंडळाच्या कार्यालयावर मोर्चानं येऊन या ठिकाणी होळी केली अध्यादेशाची आणि नियुक्त केलेलं माथाडी मंडळ हे रद्द जोपर्यंत होत नाही आणि नव्यानं गठीत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सातत्यानं सुरू राहणार. या ठिकाणी आम्ही शासनाला माननीय सहाय्यक कामगार आयुक्त तथा चेअरमन माथाडी मंडळ यांच्या माध्यमातून शासनाला निवेदन दिलेलं आहे.